शिवछत्रपती फ्रेंड सर्कलच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी. दर सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील शिवछत्रपती फ्रेंड सर्कलच्या वतीनं शिंगाडा तलाव, नाशिक येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सर्वप्रथम मंडळाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून, ढोल फटाके यांची आतिषबाजी करून आणि मिठाईचे वाटप करून जयंती उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष सुधीर नाईक, उपाध्यक्ष ऋषी खैरे, सामाजिक कार्यकर्ते रितेश चव्हाण, निलेश परदेशी यांच्यासह अनुसूचित जाती जमाती प्रदेश उपाध्यक्ष तेजस निर्भवणे, सरचिटणीस राजूभाऊ मोरे, तसेच भारतीय जनता पार्टी मंडल अध्यक्ष वसंत उशीर, सचिन विलासभाऊ मोरे, भारतीय जनता पार्टी मध्य मंडळ सरचिटणीस, भारतीय जनता पार्टीचे अनुसूचित जाती जमाती मध्य मंडळ मोर्चा अध्यक्ष धीरेंद्र नेवारे यांच्यासह छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव साजरी करण्यासाठी व्यापारी उद्योग समूहाच्या आघाडीचे उद्योजक पुष्कर भंडारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या प्रसंगी राऊत, राहुल प्रधान, विशाल राऊत, प्रवीण प्रभाकर, संजय हिरे, संजय राऊत, विनोद परदेशी, अतुल पुंड, सूरज लाखन या सर्वांचे जयंती उत्सव साजरी करण्यासाठी सहकार्य लाभले.
आज शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त श शिवछत्रपती फ्रेंड सर्कल शिंगाडा तलाव याचे अध्यक्ष सुधीर नाईक, त्यानंतर आमचे भारतीय जनता पार्टी अनुसूचित मोर्चाचे पदाधिकारी शहर सरचिटणीस राजूभाऊ मोरे, बंटी नेवारे, अ, अ? बंटी अ, उत्तम जाधव, अ, त्याच्यानंतर आपले अ? राहुल राऊत, आपले अ, संजू संजू राऊत, बोडारे साहेब या इथे उपस्थित झाले आहे. या ठिकाणी दरवर्षी मोठ्या संख्येने अ, इथले नागरिक जमून इथलं मंडळ मोठ्या अ, उत्साहात शिवजयंती साजरी करत असतं. त्याप्रमाणे ह्याही वर्षी शिवजयंती मोठ्या प्रमाणात इथे साजरी करण्यात आलेली आहे आणि शिवाजी महाराज यांचा वारसा हे शिव छत्रपती शिवाजी महाराज फ्रेंड सर्कल मित्रमंडळ हे पुढे घेऊन चाललेलं आहे. आजकालच्या नवीन युवा पिढीला हे प्रोत्साहन देण्याकरता असे कार्यक्रम घेत असतात. नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात शिवजयंतीचा कार्यक्रम साजरा होत आहे. या निमित्ताने मी भारतीय जनता अनुसूचित मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष म्हणून मी प्रदेशाकडनं, भारतीय जनता पार्टीकडनं सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.